बालाजी दर्शनावरून परतताना अपघात, तीन युवकांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. शेवगाव तालुक्यातील हातगाव आणि सोनविहीर येथील चार युवक तिरुपती बालाजीचे दर्शन करून परतत असताना त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात होऊन तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक युवक गंभीर जखमी झालाय. हा अपघात सोमवारी रात्री आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यात युवरकोंडा परिसरात घडला. प्राप्त माहितीनुसार सौरभ विष्णू अकोलकर वय पंचवीस राहणार हातगाव, तुषार सुनील विखे वय चोवीस राहणार सोनविहीर, श्रीकांत कैलास थोरात वय तेवीस राहणार शेवगाव आणि सुमित सुनील अकोलकर वय पंचवीस राहणार खंडोबानगर शेवगाव हे चौघे मित्र एम एच बारा के जे अठ्ठावीस एकाहत्तर या स्विफ्ट कारने दर्शनासाठी गेले होते. दर्शन आटोपून सोमवारी रात्री सुमारास परत येत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यापासून खाली खड्ड्यात जाऊन पलटी झाली. या अपघातात सौरभ अकोलकर, तुषार विखे आणि श्रीकांत थोरात यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सुमित अकोलकर गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चारही युवक अविवाहित होते आणि घटनेची माहिती मिळाल्यास कर्नाटक आंध्र प्रदेश सीमेवरील जागा असल्यामुळे विलंब झाला. तुषार विखे हा बीड येथे वैद्यकीय शिक्षणाच्या तिसऱ्या वर्षात होता. तो एकुलता एक मुलगा असून महिन्यापूर्वीच त्याच्या बहिणीचे लग्न झाले होते. वडील प्राथमिक शिक्षक आहेत. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सौरभ अकोलकर ठेकेदारी करत होता. त्याचा भाऊ शुभम अकोलकर सीए म्हणून कार्यरत आहे. सौरभ त्यांना व्यवसायात मदत करत असे. श्रीकांत थोरात याने हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण घेतले होते. गोव्यात हॉटेल सुरू करून व्यवसाय करत होता. सुट्टीत तो गावी परतला होता. त्याच्या कुटुंबाने त्याच्यासोबत दुबईला जाण्याचे नियोजन केले होते. मात्र त्याने मित्रांसोबत बालाजी दर्शनाला जाण्याचा निर्णय घेतला आणि अपघात घडला. अपघातापूर्वी सहा तारखेला त्याच्या वडिलांशी शेवटचे फोनवर बोलणे झाले होते. मृतदेह मंगळवारी घटनास्थळावरून आणले गेले. बुधवारी दुपारी सौरभ अकोलकर यांचे हातगाव येथे, तुषार विखे यांचे सोनविहीर येथे आणि श्रीकांत थोरात यांचे केडगाव अमरधाम येथे अंत्यसंस्कार शोकाकुल वातावरणात करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे हातगाव, सोनविहीर, शेवगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.